अबुधाबीचे युवराज शेख खालिद बिन महम्मद बिन झायद अल नाह्यान यांनी काल मुंबईत संयुक्त अरब अमिराती भारत व्यापार मंचाच्या परिषदेत सहभागी झाले. संयुक्त अरब अमिरातीसोबतच्या संबंधांना अधिक चालना देण्यासाठीची भारताची वचनबद्धता अधोरेखित करण्याच्या उद्देशानं या परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. दोन्ही देशातल्या उदयोन्मुख क्षेत्रांबाबतची चर्चा या परिषदेत झाली. यात प्रामुख्यानं आरोग्य आणि जैव तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि उदयोन्मुख तंत्रज्ञान, नवीकरणीय ऊर्जा यांचा प्रामुख्यानं समावेश होता. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी या परिषदेला मार्गदर्शन केलं. गणेशोत्सवाच्या मुहूर्तावरची युवराजांची भेट म्हणजे उभय देशांमधल्या महत्त्वपूर्ण भागीदारीचा चांगला आरंभ आहे, असं ते म्हणाले. दोन्ही देशांसाठी हे नातेसंबंध मोलाचे असून हा बंध अतूट आहे, असं त्यांनी सांगितलं. भारताच्या विकासगाथेतला संयुक्त अरब अमिराती हा महत्त्वाचा भागीदार आहे. भारताला 2047 पर्यंत विकसित भारत करण्याचं उद्दिष्ट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ठेवलं आहे. देशाची अर्थव्यवस्था वेगानं प्रगती करत आहे. या पार्श्वभूमीवर UAE हा भारताचा सर्वात जवळचा मित्र असून या दोन्ही देशातील संबंध फार पूर्वीपासूनचे आहेत. भारताला विकसित राष्ट्र करण्याच्या या विकास यात्रेत UAEची भूमिका महत्त्वाची राहणार आहे, असं प्रतिपादनही गोयल यांनी केलं. या परिषदेत 10 सामंजस्य करार झाले. दोन्ही देशातील विविध व्यापार कंपन्यांच्या प्रतिनिधींनी या परिषदेत सहभाग घेतला. भारतातील तंत्रज्ञानाला कृत्रिम बुद्धिमत्तेची जोड दिल्यास त्याचा आणखी आधुनिक पद्धतीनं वापर करता येईल, अशी प्रतिक्रिया G42 कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनुकुमार जैन यांनी दिली आहे.
सुपरचार्ज कर सकते हैं. हम लोग कई सारी AI companies और स्टार्टअप्स में यहाँ पे इंडिया से बात कर रहे हैं. स्पेशली जैसे हम लोग डेटा सेंटर बनाएंगे यहाँ पे, या फिर सुपर कंप्यूटर बनाएंगे, या फिर ये AI different models बना रहे हैं, इन सब के साथ अलग अलग कंपनी के साथ पार्टनरशिप हो सकती है जो इनको यूज़ करके और अच्छे इंडिया स्पेसिफिक एप्लीकेशंस बना सकते हैं.